या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आज 28 डिसेंबरला नागपूर येथे होणाऱ्या महारॅलीकरिता गोंदिया जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते रवाना झालेत. काँग्रेस पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त नागपूर येथे भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीमध्ये काँग्रेसचे देशभरातील मोठे नेते उपस्थित राहणार आहेत. याच रॅलीमध्ये सहभागी होण्याकरिता गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेसचे एकमेव आमदार सहसराम कोरोटे यांच्या नेतृत्वात हजारो कार्यकर्ते कोहमारा इथून नागपूरच्या दिशेने रवाना झालेत.
आपल्या जिल्ह्यातून जवळजवळ 20,000 लोक नागपूरमध्ये महारॅलीला पोहोचत आहे. आता सर्वच्या सर्व आमचे कार्यकर्ते, नेते मंडळी सर्व आंदेवे झालेले आहे. सर्व लोक आता या ठिकाणातून निघालेले आहे. माझ्या आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातून सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आणि नेते मंडळी निघालेले आहे.
एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो, काय सांगाल याबद्दल?
एकदम काँग्रेस आता येणारे दिवस हे काँग्रेसचेच राहणार आहेत आणि सर्वांना कळून चुकलेलं आहे की काँग्रेस शिवाय ह्या देशाला आणि महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही. काँग्रेसही एक पर्याय आहे आणि काँग्रेसही चांगले दिवस आणणार आहे. बाकी लोक तर फक्त हुलकावण्या देण्याचे काम, घोषणा करण्याचे काम करतात आणि त्यामुळे लोकांमध्ये एकदम उत्साहाचं वातावरण आहे. येणाऱ्या दिवसामध्ये हे काँग्रेसच ह्या देशामध्ये राहणार आहे.
किती वाजता ही सभा आहे?
आपली 1 वाजताची सभा आहे. नक्कीचपणे 1 वाजतापर्यंत सर्व नेते आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचणार आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.